चलो सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. व्हिडिओमध्ये बिलकुल नऊवाऱ्या दिसत नाहीत. ताई तुमच्याकडे नऊवाऱ्या शिवायला येत नाहीत का, नऊवाऱ्या शिवणं बंद केले का, इतके मला प्रश्न येत होते मध्ये. तर एक दोघींनी फोन केला व्हॉट्सअपवरती, आम्हाला ऑर्डर द्यायचं आहे आणि तुमच्या व्हिडिओमध्ये अलीकडे नऊवाऱ्या दिसतच नाही, तर नऊवाऱ्याचं काम बंद केलं का? तर बिलकुल नाही, कुठलंच काम बंद केलेलं नाही आहे. पण सारखं फिरायला जाणं, परत लग्नाचा सीझन, पाहुण्या नातेवाईकामध्ये सगळे लग्न होते, ते करण्यामध्ये हे व्हिडिओ मला शूट करता आले नाही. मी गेले तरी 2-3 दिवसासाठी जाते, परत 4 दिवस येऊन मी कामं करायचे, असं मध्ये ते शेड्यूल झालं होतं. आत्ता मी नाहीच आहे, म्हणजे जानेवारीत जेव्हापासून आले पूर्ण महिना झाला, फेब्रुवारी चालू होईल आत्ता माघी गणपती, तर मी कुठंच गेलेले नाही. ह्या साड्या खास माघी गणपतीच्या, माघी गणपतीसाठी भरपूर असे ऑर्डर आले होते, पण कलर तेच रिपीट होत होते आणि मला म्हणजे ते दाखवण्यासाठी वेळ मॅनेज होत नव्हता. वेळ नाही असं म्हणू शकत नाही आपण, कारण कामं करतो तर तुम्हाला वेळ कसंही काढून हे करावं लागतं. पण त्याच कलरच्या साड्या जास्त होत्या, त्यात वेल्वेटच्या साड्यांची ऑर्डर होती, लग्नाचा सीझन होता, साड्यांचे ड्रेसेस, ब्लाऊज ह्याच्यामध्ये खूप हे झालं आणि खूप कार्यक्रम चालले होते आमच्या सगळीकडचे. ते मला व्हिडिओ जरा पुण्याला गेलेले माझ्या भावाच्या लग्नाचे ते व्हिडिओ जरा जास्त शूट करणं, मग परत त्याच्यात एडिट करणं, आणि गेल्यानंतर कित्येक वर्षानंतर भेटतात सगळे, मग तिथं तेच मी माझं काम करत बसले की योग्य नाही वाटत. आणि मलाही भेटले की बोलायचं ते असतं, कारण कित्येक वर्षानंतर भेटतो, एकतर सगळे भेटत नाहीत, गाव सोडून आम्ही बरंच लांब असतो, लांब आहोत असतो म्हणजे आहोत आम्ही, म्हणजे जर सगळं कार्यक्रम अटेंड करता येत नाही, मग कुठलं तर लग्न किंवा काय एंगेजमेंट किंवा वाढदिवस असं कधी किंवा सणावाराला गेलो आणि पाहुणे सगळे त्या कार्यक्रमातच भेटत असतात, त्यामुळं ते सगळं चाललं होतं. तर बाकीचे तर व्हिडिओ तुम्ही पाहताच, ऑर्डर चालूच आहेत, रुटीन पण मी दाखवण्याचा प्रयत्न करते. काही झालं तर माझ्याकडे नऊवारी ही कंटिन्यू असणार आहे, हे लक्षात घ्या. ऑर्डर देताना विचार करू नका, कुठलंच काम बंद केलेलं नाही. बाळंतविड्याचे तुम्ही शिवता का, त्याचेही भरपूर ऑर्डर असतात. परत ब्लाउजेस आहेत, साड्यांचे ड्रेसेस आहेत, साड्यांचे ड्रेसेसला थोडंसं मी वेळ घेते, बाकी काहीच नाही. तर चालेल, चला माघी गणपती आणि सगळ्या प्रकारच्या साड्या येतात. ही साडी 500 ते 700मध्ये बसते, शिलाई बसून ही 1500ला बसते. नेहमी एक असतं की खूप हाय क्लास म्हणजे खूप महाग अशा तुम्ही साड्या दाखवता, तुमच्या ह्याच्यामध्ये स्वस्त नसतात. नऊवारी ही कधीतरी नेसली जाते एक मुळामध्ये, आणि ती साडी चांगलीच असावी, कार्यक्रमात उठून दिसावी, शोभून दिसावी, ह्यासाठी जरा मी रेंजच्या चांगल्या ह्याच्या भरलेल्या पदराच्या असं सांगते. नाही मला शिलाई भेटणार आहे, ही 500ची शू किंवा 2-1.5 हजाराची शू, मला जी शिलाई आहे ती भेटणारच आहे. हे ऑरेंज कलर आहे आणि त्याच्यामध्ये जी जरीची बॉर्डर आहे त्यात पर्पल आहे, त्यामुळे कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. एक आहे साड्यांचं कॉम्बिनेशन खूप छान असं तुम्ही निवडून घेतलं ना, साड्या खरंच खूप छान दिसतात. आणि ही आहे मँगो कलर आणि ग्रीन बॉर्डर आणि ही भरलेली. ही साडी कमीत कमी मला वाटतं क्वालिटी वाईज असते 1000पासून 2-2.5 हजारापर्यंत, कारण सूत त्याचं पदर कसं आहे त्याच्यावरती असतं. तर तुम्हाला असं वाटत असेल की कमीतल्या साड्या भेटत नाही तर 1,500 पासून त्या साड्या भेटतात. आणि तुमची साडी पाठवली तर मला फक्त शिलाई द्यायचं असतं. ह्याच्यावरती ब्लाउजेस मी शिवत नाही का, तर ज्यांच्या साड्या असतात ते बल्कमध्ये असतात आणि जे म्हणजे ज्यांचं शॉप आहे ते ब्लाऊजचं जास्त झंझट घेत नाहीत, कारण ते एक दोनदा माझ्याकडे ज्यांचे होते त्यांचे मी शिवून दिले होते, तर त्यांचं म्हणणं असं होतं की नाही ब्लाऊजचं हे झालं तर मग ती कटकट होणार किंवा तेही नाराज होते, त्यापेक्षा ब्लाऊज जिथे ते तिथं शिवते. म्हणून माझ्याकडे ब्लाउजेस नऊवाऱ्यावरच्या मोस्टली नसतात. माझ्याकडे जे ऑर्डर असतात त्यांना मी विचारलं तर त्या दिल्या तर मी शिवून देते, नाहीतर त्यांच्याकडे ब्लाऊज असतं, मॅच असतं किंवा नेहमीचा टेलर असतो, असं असतं. कॉटनच्या बाकीच्या ब्लाऊजला आहे मागणी. तर आपण बॅक कॅमेराने पाहूया साड्या कशा दिसतात. आता मी एकाच ह्याच्यात दोन दाखवा लागले, कारण एक एक साडी दाखवल्यावर व्हिडिओ मोठा पण होतो आणि डमी एक आणले तरी ती साईज छोटीच आहे. अशी डमी थोडेसे मोठेवाले सांगितले ज्यात मला इझी पडेल शूटिंग घ्यायला. तर हे माघी गणपतीच्या साड्यांची ऑर्डर आहे. हे व्हिडिओ माघी गणपतीनंतरच येतील, कारण मला माहिती आहे कसं शेड्यूल आहे. कारण माघी गणपतीचे भरपूर अशा साड्या परकर पोलके आणि मेन संक्रांती आणि रथसप्तमी 4 तारखेपर्यंत असल्यामुळे भरपूर त्याचे परकर पोलके, खणाचे ड्रेस, परत काय बोलतात झब्बा, धोती, हे सगळे जॅकेट ह्याची ऑर्डर जास्त आहे. तेही तुम्हाला व्हिडिओ आता पाठोपाठच दिसतील. तर चला बघूया बॅक कॅमेराने कसं आहे दोन्हीच्या साड्यांची क्वालिटी, कलर कॉम्बिनेशन. ही आहे ऑरेंज आणि तुम्हाला ह्याचं जे बॉर्डर दिसते ती कोयरी आणि ह्याच्यात जी जरी आहे त्यामुळे ते उठून दिसते आणि त्याच्यात पर्पल असा कलर आहे, तर त्याच्यामुळे साडीचा लुक खूप छान येतो. तेही तुम्ही लक्षात घेत जा सिम्पल असले तर. ह्याची उंची खूप जास्त आहे, मला वाटतं 41 का 42 आहे, त्यामुळं मला हे खालचे जे हे आहे ना बॉर्डर हे डबल टेबल लावावं लागले. आणि ह्याच्यामध्ये मेन मुळामध्ये हे काय आहे, ही साडी कमी असते, 10 वरी नसते आणि उंची जास्त हे असल्यामुळं इथेही तुम्हाला कुठंतरी दिसेल इथं जोड आलेला आहे, कारण मी ह्या जो प्लेट आहे तो भाग जास्त घेते आणि पदर साधा सिम्पल ॲज युजल आहे. त्यानंतर ही दुसरी साडी आहे जी मँगो कलर आहे आणि ह्याला बुट्ट्या बघा आतमधले जे हे आहे आणि ह्याचं जी बॉर्डर आहे ती खूप छान अशी दिसते आणि ह्याच्यामध्ये रेड, मरून, ग्रीन आणि गोल्डन हे असल्यामुळं खूप कॉम्बिनेशन छान दिसते. पदर थोडासा ह्याचा वेगळा कलर वाटतो, ग्रीन वाटत नाही, हा असा येतोय थोडासा, काय माहिती कसं हे. आणि हे असं आहे. ह्या सेम साड्या आहेत, एक राजलक्ष्मी सांगितली आणि एक शाही मस्तानी सांगितले. आता ते एकाच घरातले की दुसरीकडचे तेही मला माहिती नाही. तर हे बघा इतकं सुंदर दिसते आणि दोन्हीलाही डबल काष्टा आहे. दुसऱ्या दोन साड्या दाखवते आणि सकाळची वेळ आहे, आत्ता बरोबर वाजले 7:30 आणि प्रचंड इकडून सूर्यप्रकाश येतो आणि तुम्हाला हे दिसत असेल. जेव्हा मी शूट घेत होते त्यावेळेस थोडंसं इथे म्हणजे उजेड होतं, त्यामुळे तो इतका प्रकाश त्याच्यावरती पडत नव्हता. मी चेक करते आधीच्या व्हिडिओमध्ये इतका प्रकाश होता का नाही, आत्ता नाही, कारण मी दोन्हीचं शूट घेतलं, बाकीचे कामं होते किचनमध्ये ते आवरायला लागले, कारण ह्या मला 8 वाजता साड्या द्यायच्या आहेत. थोडासा होता प्रकाश पण आत्ता एकदम यायला लागले आणि त्याच्यामध्ये हे असे वेगळे छटा दिसायला लागले. तर मी तुम्हाला बोलले होते की सेम राजलक्ष्मी साडी सेमच आहे, काहीही चेंजेस नाही आहेत. साड्या कलर कॉम्बिनेशन सगळे एकामध्ये तुम्ही बल्कमध्ये जेव्हा ऑर्डर देतात तेव्हा ते मिळतात अशा साड्या, पण ते आधी त्यांना तसा ऑर्डर द्यावं लागतं. ही पर्पल आहे, ऑरेंज बॉर्डर आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बऱ्याच साड्या पाहिलेल्या आहेत माझ्या व्हिडिओमध्ये, कारण हे बनारसी सिल्कमध्ये बनारसी सेमी येते, त्यामुळे ह्या साड्यांना प्रचंड मागणी आहे. आणि हे कॉटन सिल्क येते, ह्याच्यामध्ये फरक इतकाच आहे. कॉम्बिनेशन तुम्ही कुठलेही घेतले तर त्यावेळेस फक्त हे पाहायचं आहे की साड्यांची क्वालिटी कशी आहे, जसं तुम्ही पैसे देता त्या क्वालिटीच्या तुम्हाला साड्या भेटतात का, कारण जिथेही तुम्ही घ्यायला गेल्यावर दिसायला ही साडी तुम्हाला सेम दिसेल, एखाद्या ठिकाणी कमी क्वालिटीची असेल तर किंमत कमी होईल, ह्याच्यातच थोडीशी क्वालिटी चांगली असेल तर किंमत वाढेल. मेन क्वालिटीवरती किमती आहेत. ह्या ज्या व्हिडिओमध्ये दिसतात प्रत्यक्षात दिसतात सेम असल्या तरी खूपदा फसगत होते. बऱ्याचदा मला विचारलं जातं की तुम्ही ज्या साड्या घेता ते आमच्याकडे अशा एक एकदा महाग भेटतात, एक एकदा स्वस्त भेटतात. कधी कधी जे मार्जिन आहे, ज्यांचं व्यवसाय आहे म्हणजे दुकानाचं जिथून विकतात त्यांच्यावरती मार्जिन कसं असतंय, त्याच्यावरती कोणी कोणी अगर जास्तच मार्जिन काढत असेल तर ती साडी आपणाला महाग भेटणार आहे, कमी मार्जिन काढत असेल तर आपणाला साडी स्वस्त भेटणार आहे. साड्या घेताना काळजी काय घ्यायची, जिथं विश्वासाचं आहे, जिथं फसगत होणार नाही अशा ठिकाणी तुम्ही साड्या घेतल्या तर तुम्हाला तुमच्या व्यवस्थित जे पैसे देतात त्या किमतीमध्ये तुम्हाला साड्या भेटेल. दोन्ही साड्या खूप सुंदर आहेत. तर ऑर्डर चालू आहे, नऊवाऱ्या दिसतच नाहीत, दिसतच नाहीत असे मला खूपदा विचारण्यात आलं. जेव्हा म्हणजे ऑर्डर देताना आम्हाला ऑर्डर द्यायचं पण तुमच्या व्हिडिओमध्ये नऊवारी दिसतच नाही, बंद केलं का असं, तर नाही, काम चालूच आहे, कुठलेही असू दे कामं चालू आहेत. हे मागे गणपतीसाठी आहेत, अजून आहेत साड्या, मी 4 तरी दाखवत आहे सध्या, कारण काय व्हायला लागलं, हे जो गैरसमज झाला तो मला दूर करायचा होता. मी नसले तरी मला मदत करणारे जे शिलाईला आहे ते असतात ते, आणि त्याच्यामध्ये कटिंग करायला ह्याला त्याला मी ऑर्डर घेतले तर तेही कामं पूर्ण करतात, कारण मी नसले तरी पार्सल ते पाठवणे ते बघतात, कारण एकटीने हे सगळं काम होणार नाही हे तुम्हालाही माहिती आहे. तर चालेल, आपण बॅक कॅमेऱ्याने बघूया. वेळ होत आलाय, ते येतील साड्या घ्यायला आणि माझं अजून शूटिंगच चालू आहे. ते नेहमी बोलतात आपका जो कुछ है पहिले जल्दी जल्दी निपटा के रखो, हम लोग आएंगे तो रुकेंगे नाही. एकतर ते बिचारे मला इथपर्यंत समजून घेऊन येतात, परत साड्या द्यायला येतात. कधी मला वेळ असेल तर मीही पाठवते. तर पुण्याच्याही साड्या बरेच जण बल्कमध्ये पाठवले होते, त्यांचे शिवून दिले. कशासाठी? ह्याच्यासाठीच होते, हळदी कुंकासाठी. पण त्यांना सांगितले फोटो पाठवा म्हणून, त्या पाठवतो बोलले. तर वेगवेगळ्या ह्याचे होते बॉर्डर, पण कलर सेम होता. तर तुम्हाला असे बल्कमध्ये ऑर्डर हवे असतील तर तुम्ही नक्की देऊ शकता. चला, आणि ह्याच्या किमती सांगितले. आधी जी होती ती ऑरेंज 500 1,500पर्यंत, आणि ह्याच्यातली जी होती ती मला वाटतं 1,500 की 1800 असं शिलाई बसून ती 2.75 3,000पर्यंत बसते. आणि ही साडी थोडीशी महाग असते, ही अडीचला की 3,000ला असते. तुम्ही शिलाई पकडलं तर ह्याचं 4, म्हणजे तुमच्या ह्याच्यानुसार त्या साड्या बसतात. तुम्हाला स्वस्त ते महागातल्या महागापर्यंत, ओरिजिनल पैठणीपर्यंत पण आम्ही शिवून देऊ शकतो, ऑर्डर जशी असते तशी. बॅक कॅमेराने आपण दोन्हीही लुक पाहूया साड्या. हे पहा, जसं दोघी लक्ष्म्या उभ्या आहेत असं वाटतं. किती छान दिसत आहेत कॉम्बिनेशनमध्ये. ही पण साडी छान दिसते, ही पण साडी छान दिसते. हे बघा, हे तर साडीची मी क्वालिटी आधीच दाखवली, सेम आहे, काहीही फरक नाही. आणि ह्याच्या पदरामध्ये पण तोच हे आहे. तर आणि ह्याच्यामध्ये ही साडी तुम्ही पाहू शकता. ही डमी जरा जाड आहे आणि ही डमी खूप बारीक आहे, त्यामुळं ते साडी अशी एकदम बारीक दिसायला लागले. ही जर अंगाने भरलेले वाटते आणि हे काठीला साडी नेसवलं ना असा प्रकार दिसतोय. तर मला डमी चेंज करावं लागेल. खूप सुंदर ह्याचं कॉम्बिनेशन आहे. हे काठ एका साईडला मोठं आहे आणि एका साईडला ही काठ खूप छोटी आहे. तर खाली जे आहे तुम्ही असं लुक पाहू शकता. मस्त अशा दोन्हीही साड्या आहेत. तुम्हाला जे काही कॉम्बिनेशन असतील त्यानुसार तुम्ही साड्यांची ऑर्डर देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. हे माघी गणपतीसाठी खास साड्या आहेत. हा व्हिडिओ माघी गणपतीनंतरच येणार आहे, हे तुम्हालाही आधीच मी सांगितलेलं आहे, कारण ऑलरेडी जे व्हिडिओ शूट केले त्याचं शेड्यूल सगळं ऑलरेडी झालेलं आहे त्याच्यामुळे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा, साड्या कशा वाटल्या ते सांगा. मी ही साडी मागून दाखवलीच नाही आहे, कारण काय हे काय बोलतात काष्टा, कारण काय व्हायला लागलं आहे ते चेंज करण्यामध्ये तेवढं वेळ नाही आहे शूट घ्यायला. बघूयात, चालेल चला. तर तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काय बोलायचं आहे का डमी तुम्हाला दोघींना? काही बोलायचं नाही, रागाला आले, डमीशी बोलणंच होत नाही असं झालं आहे. पुढच्या व्हिडिओपासून आपण बोलू, गप्पा मारू. हां चालेल, चला भेटूया.